नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Aamhi Balaji foundation चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण तुरीच्या एका खूप महत्त्वाच्या कामाबद्दल बोलणार आहोत, ज्यामुळे तुमचं उत्पादन नक्कीच वाढेल. ते काम म्हणजे तूर पिकाची शेंडा खुडणी करणे. अनेक शेतकऱ्यांनी आम्हाला प्रश्न विचारले होते की शेंडा खुडणी कधी करावी आणि कशी करावी. चला तर मग आज या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. शेंडा खुडणी का करावी? शेतकरी मित्रांनो, शेंडा खुडणी करणं हे खूप फायद्याचं आहे. यामुळे झाडांना जास्त फांद्या फुटतात, फुलोरा जास्त लागतो आणि त्यामुळे शेंगांची सुद्धा संख्या वाढण्यास मदत होते. या सगळ्यांमुळे तुरीच्या उत्पादनामध्ये लक्षणीयरित्या वाढ झाल्याचं आपल्याला दिसून येतं. शेंडा खुडणी कधी करावी? तुम्ही ही खुडणी तीन टप्प्यात केली तर तुम्हाला अधिक चांगला फायदा मिळू शकतो. पहिली खुडणी पेरणीनंतर साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी करावी. यामुळे झाडाला नवीन फुटवे लागायला सुरुवात होते आणि पहिली खुडणी अधिक फांद्या वाढण्यास मदत करते. त्यानंतर दुसरी खुडणी ही पहिली खुडणी केल्यानंतर सुमारे वीस दिवसांनी म्हणजेच पेरणीनंतर साठ ते पासष्ट दिवसांनी करावी. यामुळे झाडाची वाढ नियंत्रणात राहते आणि उपफांद्यांची संख्या वाढण्यास मदत होते. तिसरी खुडणी त्यानंतर पुन्हा सुमारे वीस दिवसांनी म्हणजेच पेरणीनंतर ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसांनी करावी. यामुळे झाड अधिक दाट होतं, भरपूर फुटवे येतात आणि फुलरा व शेंगांची संख्या वाढण्यास मदत होते. या तीन टप्प्यात शेंडा खुडणी केल्याने तुमचं तुरीचं झाड अधिक मजबूत आणि दाट होण्यास मदत होईल. यानंतर आता बघूया शेंडा खुडणी कशी करावी. खुडणी करणे खूप सोपं आहे. तुरीच्या मुख्य शेंड्याचा वरचा दोन ते तीन इंच भाग हाताने किंवा कटरने खुडून टाका. हे काम तुम्ही फवारणी पंपावरील कटरच्या मदतीने सुद्धा करू शकता. यामुळे कमी वेळात आणि कमी खर्चात अधिक चांगल्या पद्धतीने तुम्ही खुडणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, खुडणी करताना काही गोष्टी लक्षात ठेवल्यास अधिक चांगला फायदा आपल्याला होऊ शकतो. खुडणी करताना हवामान कोरडं असावं. पाऊस असताना किंवा लगेच पाऊस येण्याची शक्यता असताना खुडणी करणं टाळावं. दुसरं, खुडणी केल्यावर चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आणि फुटवे वाढीसाठी एक फवारणी करणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रति वीस लिटर पंपासाठी खालील घटक तुम्ही वापरू शकता. यामध्ये पहिल्या नंबरवर आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे, रिडोमिल गोल्ड पन्नास ग्रॅम. दोन नंबरवर एक कीटकनाशक हमला पन्नास मिली आणि तीन नंबरवर फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी इसाबियन पन्नास मिली. यानंतर आपल्याला चौथ्या नंबरवर काही विद्राव्य खतांचा या फवारणीमध्ये वापर करायचा असल्यास आपण I C L कंपनीचे अकरा छत्तीस चोवीस किंवा बारा एकसष्ट झिरो शंभर ग्रॅम प्रतिपंप वापरू शकता. त्यानंतर आपल्याला खुडणी झाल्यावर झाडांना वाढीसाठी स्फुरदयुक्त खतांची गरज असते. यामध्ये तुम्ही डीएपी किंवा चौदा पस्तीस चौदा किंवा अकरा तीस चौदा यासारखे खत एकरी एक बॅग पेरून किंवा डोबून देऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, तूर पिकाची शेंडा खुडणी हे एक सोपी, कमी खर्चाची आणि अत्यंत फायदेशीर पद्धत आहे. योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने हे काम केल्यास तुम्हाला निश्चितपणे चांगलं उत्पादन मिळू शकतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतर शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या Aamhi Balaji foundation चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये आपण अशाच एका नवीन आणि उपयुक्त माहितीसोबत भेटूया. तोपर्यंत राम राम.